आपल्या जगप्रसिद्ध संक्रांत उत्सवाला नायलॉन मांजाच्या जीवघेण्या संकटातून मुक्त करण्यासाठी Yeola शहर पोलीस स्टेशन आणि एस एस मोबाईल यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. विंचूर चौफुली ते शहर पोलीस स्टेशन दरम्यान काढण्यात आलेल्या या रॅलीचा मुख्य उद्देश नायलॉन मांजाचे दुष्परिणाम जनतेपर्यंत पोहोचवणे हा होता. नायलॉन मांजामुळे केवळ निसर्ग आणि पशु पक्ष्यांनाच नव्हे तर मानवी जीवनालाही मोठा धोका निर्माण झालाय. रॅलीच्या प्रारंभी एस एस मोबाईलचे संचालक सुदर्शन खिल्लारे यांनी उपस्थितांना नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ दिली. या प्रसंगी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, नगरसेवक डॉक्टर संकेत शिंदे, युवा नेते कुणाल दराडे, डॉक्टर भूषण शिनकर आणि एस एन डी पॉलिटेक्निक पॉलिटेक्निकचे प्राध्यापक लहारे यांच्यासह विद्यार्थी, पत्रकार आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नायलॉन मांजा विक्री आणि वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, Yeola शहर पोलीस स्टेशन. आज या ठिकाणी आम्ही रेजिंग डे संदर्भात एकत्र जमलेलो आहोत. दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिन आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस खात्यामार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. पोलीस खात्याच्या कामाची माहिती दिली जाते. माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आम्हाला अशा प्रकारे कार्यक्रमांचं नियोजन करण्यास सांगितलं होतं. आम्ही आमची संकल्पना एस एस मोबाईलचे सुदर्शन खिल्लार यांना सांगितले असता त्यांनी आपण मांजाविरुद्ध जनजागृती रॅली करू असं सांगून त्याचं प्रायोजक त्यांनी पत्करलं आणि या ठिकाणी आज हा मांजा विरोधी जनजागृती रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी याद्वारे सर्व नागरिकांना सूचित करतो की नायलॉन मांजा टाळा, कारण याच्यापासून पशुपक्षी यांच्या जीविताला तसेच माणसाच्या जीविताला धोका पोचतो आहे. नायलॉन मांजाचा वापर केल्यास तुम्हाला सहा महिने कैद आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेमार्फत दहा हजार रुपये दंडाची कारवाई करण्यात येत आहे. ही तर कारवाई होईल, परंतु एखाद्याचा जीव गेला आणि असं निष्पन्न झालं की हा नायलॉन मांजा अमुक अमुक यांनी पुरवला होता, तर कमीत कमी त्याच्यावर तीनशे चार सदोष मनुष्यवधात जुना तीनशे चार जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात येईल सदोष मनुष्यवधाचा. तर कृपा करून आपण दुसऱ्याला जीव घेणं ठरेल असा कोणताही मा-, नायलॉन मांजाचा वापर टाळावा. आपण पारंपरिक जे तुमचा मांजा होता त्याचा वापर करावा आणि जे कोणी पालक असतील यांनी सुद्धा आपल्या पाल्यांना असा मांजाचा दोरा घेऊन देऊ नका. पाल्यावर कारवाई जर झाली तर नक्कीच त्याचे.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
Yeola तालुक्यामध्ये पतंग महोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या पतंग महोत्सवासाठी अ, यांचे नातेवाईक देखील लांब लांबून या ठिकाणी येत असतात. अ, उत्साहाचं स्वरूप या ठिकाणी असतं. तथापि दरवर्षीप्रमाणे काही दुर्घटना देखील या ठिकाणी घडलेल्या दिसून आलेल्या आहेत. उदाहरणार्थ नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे चिरले गेलेले आहेत, अनेकांना दुखापती झालेल्या आहेत. तर असं काही होऊ नये, अशी दुर्घटना होऊ नये. आपण सण मोठ्या उत्साहाने साजरा करतो, परंतु आपली देखील जबाबदारी असते. आपण शासनाने दिलेल्या सूचनांचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. या अनुषंगाने सुदर्शन खिल्लारे एस एस मोबाईल आणि यांच्यामार्फत मागील वर्षी देखील त्यांनी जनजागृती मोहीम सुरू केलेली होती आणि यावर्षी देखील त्यांनी तो विडा उचललेला आहे. एक उत्कृष्ट उपक्रम आहे. येवलेकरांनी या उपक्रमाला प्रतिसाद द्यावा आणि सण मोठ्या उत्साहाने साजरा करावा हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
Yeole शहराच्या आज या ठिकाणी अ, पतंग महोत्सव येत्या चौदा तारखेला होणार आहे आणि त्या निमित्ताने Yeola शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आज अ, नायलॉन विरोधी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. खरं तर येवलेकरांचा आवडता हा सण येणाऱ्या चौदा तारखेला आपण सर्वांनी आपल्या पारंपरिक पद्धतीने साजरा करावा. नायलॉन मांजा हा टाळण्याचा प्रयत्न करावा. प्रयत्न करावा म्हणण्यापेक्षा आपण तो वापरूच नये. आपला जो सुतवलेला मांजा असतो तो मांजा आपण या ठिकाणी उत्साहाने साजरी करावी संक्रांती, हेच आवाहन आपल्या सर्व येवलेकर नागरिकांना या सर्वांच्या वतीने मी करतो.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता संक्रांत उत्सव तोंडावर येतोय. आज एक पत्रकाराच्या भूमिकेत न बोलता एक जबाबदार येवलेकर म्हणून मी बोलतोय. गेल्या अनेक वर्षांपासून बातमीदारी करताना नायलॉन मांजाच्या विविध घटना आम्ही बातम्यांद्वारे दाखवल्या आहेत. नायलॉन मांजामुळे अनेक जणांचे गळे कापले गेले आहेत, जीव गेलेले आहेत, पशुपक्ष्यांचंही नुकसान झालेलं आहे. तर या नायलॉन मांजाविरोधात आम्ही गेल्या दोन ते तीन वर्षापासून काम करतोय, पोलिसांनाही मदत करतोय. मागच्या वेळेस आम्ही संरक्षक तारा वाटल्या होत्या एस एस मोबाईलच्या वतीनं. आजही यावेळेस आम्ही नायलॉन मांजा विरोधी मोहीम आम्ही स्पॉन्सर केलेली आहे. तर एकच यातून एक संदेश द्यायचा आहे की येवलेकरांनी नायलॉन मांजा न वापरता पारंपरिक पद्धतीने सुतवलेला मांजा वापरावा आणि निसर्गाची हानी होणार नाही याची काळजी घ्यावी, पशुपक्षी माणसांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. परंतु तरी देखील काही बेजबाबदार येवलेकर नायलॉन मांजाचा चोरी छुप्या पद्धतीने वापर आणि विक्री करतात, त्यांच्या विरोधात तर पोलीस स्टेशन कारवाई करणारच आहे. आमची पत्रकार संघटना देखील त्या विरोधात लढणार आहेत. जे कोणी असे विकतील त्यांचे ॲड्रेस आम्ही पोलिसांना देण्याचं काम करणार निडरपणे करणार आहोत. तर या माध्यमातून एकच सांगतो, नायलॉन मांजा वापरू नका, पारंपरिक मांजा वापरून आपला संक्रांत उत्सव साजरा करा. तसेच घटना होऊ नये, परंतु तरी देखील घटना होतात, तर या घटना झाल्यास आमच्या ज्या ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस आहे, आमच्या एस के नाईनच्या असतील, इतर आमच्या सहकाऱ्यांच्या असतील, तर या घटना झाल्यास त्वरित आमच्या ॲम्ब्युलन्स सर्व्हिसला तुम्ही कॉल करा. नायलॉन मांजाच्या जेवढ्याही घटना होतील, व्हायला तर नाहीच पाहिजे, आम्ही त्या पद्धतीने काम करतोय, परंतु झालीच घटना तर आमच्यातर्फे ॲम्ब्युलन्सची सेवा ही पूर्णपणे मोफत पुरवली जाईल असं मी जाहीर करतो.
Yeola म्हटलं की एक सांस्कृतिक शहर समजलं जातं. येवल्याला सर्व सण अतिशय आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी साजरे केले जातात. त्यातलाच एक सण म्हटलं की मकर संक्रांत, जो या तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला, महाराष्ट्राला भुरळ घालणारी अशी मकर संक्रांत अतिशय आनंदाने, जोमाने ह्या ठिकाणी साजऱ्या केल्या जाते. देशातून नव्हे तर परदेशातून या ठिकाणी जे येवल्यातून स्थलांतर झालेले नागरिक आहेत ते खास संक्रांत साजरी करण्यासाठी येवल्या शहरात येत असतात. असं सर्व असताना मकर संक्रांत ही एक पारंपरिक सांस्कृतिक सण आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये त्यालाही कुठेतरी लोकांनी तो एक वेगळ्या पद्धतीने साजरी करतात. उदाहरणार्थ द्यायचं ठरलं तर पूर्वी आमच्याकडे मांजा हे सुतवल्या जात होते, म्हणजे आम्ही चक्क काच कुटायचो, चरस आणायचो, त्याच्यानी मांजा बनवायचो, धागा आणायचो, खळी आणायचो, या सगळ्या सामुग्री आणून आम्ही स्वतः त्या ठिकाणी मांजा बनवत होतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये सुतवलेला मांजा न वापरता लोक नायलॉनचा मांजा त्या ठिकाणी वापरतायत आणि त्या नायलॉनच्या मांजाने अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत, व्यक्तिशः हानी त्या ठिकाणी होते. तर मी आपल्या माध्यमातून सर्व येवलेकरांना नम्रपणे विनंती करतो की आपण सगळ्यांनी सण साजरी करा, आनंदाने सण साजरी करा, परंतु नियमाचं पालन करून, कारण शेवटी कायदेशीर सुद्धा नायलॉन मांजाला त्या ठिकाणी बंदी आहे आणि म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवून त्या ठिकाणी सगळ्यांनी आनंद उत्साहाने सण साजरी करावं. नायलॉन मांजामुळे अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. आपण बघतो, पेपरमध्ये बघतो, टीव्हीत बघतो, म्हणजे लोक मृत्युमुखी पडतायत. तर ही बाब लक्षात घेऊन येवलेकरांनी सतर्कता बाळगायची आहे आणि जो कोणी जर असं असेल, एखाद्याच्या गच्चीवर जर त्या ठिकाणी नायलॉन मांजा जर दिसेल तर त्वरित तुम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी कळवणं गरजेचं आहे, कारण आपण सगळे सतर्क नागरिक आहोत, अशी मी आजच्या या निमित्ताने कळकळीची विनंती करतो. आणि एस एस मोबाईल आणि सुदर्शन खिल्लारे यांनी जो अभियान हातात घेतला आहे त्यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो, कारण असे इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे आणि तुमच्या आमच्यासारखे व्हॉलेंटियर्स जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत जनजागृती होणार नाही, कारण आजही जनजागृती करण्यासाठी प्रशासन तर आहेच, पण आपल्यासारख्या व्हॉलेंटियर्सची सुद्धा त्या ठिकाणी गरज आहे आणि खूप चांगलं पाऊल आपण उचललेलं आहे, त्याबद्दल आपले कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.